मित्रांनो, एल पी जी गॅसवरती स्वयंपाक करणं जे जेवढं सोयीचं आहे तेवढंच ते घातकही आहे. असंच एक व्हिडिओ you पीमधून सध्या व्हायरल होत आहे, जिथे स्वयंपाक करताना एल पी जी गॅसच्या हंडीचा गॅस लीक होऊन सन तिथे त्या हंडीला आग लागलेली आहे. मित्रांनो, हे बघून सन सर्व घरातील सदस्य तिथून पळून जातात. सर्वांचे हातपाय थरथर कापायला लागतात, सर्व घर सोडून पळून जातात. हंडीतील गॅसने भरपूर मोठा पेट घेतलेला असतो आणि गॅस जोरात निघत असतो, तेवढा आगीचा स्कोपही तुम्ही बघू शकता मित्रांनो. पण एवढ्यामध्ये एक तरुण, शेजारचा तरुण हिंमत करून सन त्या घरातील गॅसच्या हंडीला एका आसारीच्या साह्याने मोठी हिंमत करून सन त्या गॅसच्या हंडीला घराच्या बाहेर ओढत आणतोय. आपण बघू शकता मित्रांनो, काळजाचा ठोका चुकवणारा हा व्हिडिओ. मित्रांनो, एक चूक किती महागात पडू शकते हे आपल्याला या व्हिडिओवरून दिसत आहे. पण हा तरुण आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या परिवाराला आणि आपल्या शेजारच्यांना वाचवण्यासाठी त्या हंडीला बाहेर ओढत घेऊन आलेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे त्याने गॅसची हंडी फडफडत बाहेर ओढत आणलेली आहे. गॅसच्या हंडीतून मोठ्या आगीच्या लाळा निघत आहेत. लोक त्याला आरोळ्या मारून तू बाहेर निघ, तू सोडून दे, तू सोडून दे, तुझा जीव वाचव असा आरोळ्या देत आहेत. तरीही तो तरुण आपल्या जीवाची पर्वा न करता त्या हंडीला बाहेरच्या गल्लीतून मागच्या साईडने नेत आहे. मित्रांनो, घराच्या मागे तिथे त्यांच्या एक तलाव असतो, तिथे तो तरुण मोठ्या हिमतीने त्या हंडीला ओढत घेऊन जातो आणि शेवटी तो तरुण त्या गॅसच्या हंडीला त्या तलावाच्या पाण्यामध्ये टाकून देतो. आपण बघू शकता तलावाच्या पाण्यामध्ये त्या गॅसच्या हंडीला टाकल्यावर सुद्धा त्यातून गॅसचा रिसाव होत आहे आणि आग तरीही थांबत नाही आहे. मित्रांनो, या तरुणाने मोठ्या हिमतीने आणि जिकरीने आपल्या परिवाराचे आणि शेजारच्या पाजाऱ्यांचे ही जीव वाचवलेला आहे. याने दाखवलेल्या हिमतीने मोठी जीवितहानी टळली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहे. यावरती भरभरून अशा प्रतिक्रियाही येत आहेत. एकाने म्हटलं आहे, या मित्राला माझा सलाम आहे, तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, एवढी आग बघून अनेकांची फाटते, पण या तरुणांची हिंमत दाखवली आहे तिला खरीच कौतुकास्पद आहे. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, या भावाला एकवीस तोफांची सलामी द्यायला पाहिजे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती असतील नवीन त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.